बुलढाणा येथे सौ पूजा संजय गायकवाड यांच्या हस्ते वीररत्न शिवा काशीद स्मारकाचे पूजन. बुलढाणा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर मावळ्यांपैकी एक पराक्रमी व बुद्धिचातुर्यवान वीररत्न अशी ओळख असलेल्या शिवा काशीद यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी बुलढाणा येथील मलकापूर रोडवरील स्मारकाचे पूजन माजी नगराध्यक्षा सौ पूजा संजय गायकवाड यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या भारतीय पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा सौ पूजा संजय गायकवाड यांच्या हस्ते वीररत्न शिवा काशीद यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण केल्यानंतर सामूहिक अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी नाभिक समाजाचे समाजभूषण दामोदर बिडवे, मंगेश बिडवे, रवींद्र सूर्यवंशी, पांडुरंग वरपे, गजानन सूर्यवंशी, गजानन चौरे, गजानन मोतेकर, राजेश नाईकवाडे, राजू पांडे, रमेश वखरे, नरेश भंडारी, संतोष वाघ, सागर वाघ, महादू वखरे, दीपक रवी वखरे, दीपक जाधव, सचिन बिडवे, जनार्दन बोर्डे, नारायण वाघ, विजय वैद्य, विनायक पंडित रायकर, प्रदीप शिंदे, विजय सूर्यवंशी, रामेश्वर जाधव, सचिन पर्वते, सतीश वाघ, बालाजी ढापसे, विलास सुरडकर, जीवन जाधव, गजानन वखरे मोतेकर, रत्नमाला बिडवे, कावेरी वरपे, दिव्या वाघ, लता पांडे यांच्यासह अनेक समाजबांधव हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र सूर्यवंशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन गजानन मोतेकर यांनी केले. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, बुलढाणा.